हार्दिक हार्दिक स्वागत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म।
बस डेपो मंडणगड या ठिकाणी दत्त जयंती उत्साहात साजरी होत आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सांगायचं असं की गेल्या अनेक वर्षापासून आमचे राज्य परिवहनमध्ये एस टी कर्मचारी मोठ्या हर्षोल्लासाने दरवर्षी दत्त जयंती साजरी करतात. त्या अनुषंगाने गेल्या पंधरा दिवसापूर्वीपासूनच मंदिराची पूर्ण साफसफाई असेल, स्वच्छता असेल, हे नवीन लादी बसवण्याचं काम असेल, सर्व कर्मचारी आमचे स्वतः हे कामं केले. त्यासाठी आम्हाला काही दानशूर व्यक्तीने सुद्धा सहकार्य केले, त्यांच्याही नावाचा या ठिकाणी आम्ही उल्लेख केलेला आहे. जसे ते सालेम भाऊ आहेत, त्यांनी आम्हाला या लादी बनवण्यासाठी सहकार्य केलं. त्याच्यानंतर मारुती भोसले म्हणून आहेत, त्यांनी या ठिकाणी सर्व भाई भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलं. ही मंदिराची जी रचना आहे ही पूर्वीपासून लादी खूपच खराब झाली होती. त्यानंतर आम्ही त्यांना विनंती केली की बाबा ही लादी आम्हाला परत थोडं सहकार्य कराल का, तर त्यांनी आम्हाला एका शब्दावर सगळं प्रकारे सहकार्य केलं आणि नवीन लादी मंदिराला दिली. अशा प्रकारे मंडळातील बऱ्याच नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं. आमचे सर्व कर्मचारी एकजुटीने हा कार्यक्रम दरवर्षी पार पाडतात. हाच कार्यक्रम नाही, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, संत भगवान बाबा जयंती असेल, गणपती उत्सव असेल, हर एक प्रकारचा उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतो. त्यामागचे एकच औचित्य आहे, एक हेतू आहे की बाबा सर्व कर्मचाऱ्यांमध्ये युनिटी असावी, एकता असावी आपल्या पुढच्या पिढीला काहीतरी आपला सांस्कृतिक वारसा जोप जोपासता यावा आणि आपल्या चांगल्या प्रकारे दृष्टिकोन आमच्याकडे सर्व एस टी कर्मचाऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो कर्मचाऱ्यामध्ये आहे, जो की बा रात्रंदिवस आमचे ड्रायव्हर लोक, कंडक्टर लोक असतील, रात्री कर्मचारी असतील, हे जनसेवेसाठी तत्पर आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करतो.
परंपरेनुसार दत्त जयंती हा कार्यक्रम चालू आलाय. तरी इथे मंडणगड आगारामध्ये खूप लांब लांबून येणारे कर्मचारी आहेत, संपूर्ण धर्मजातीचे कर्मचारी आहेत, परंतु कोणताही कार्यक्रम साजरा करताना सर्वजण एकजुटीने प्रत्येकानं आपापली कामगिरी बजावून इथे जसे शक्य होईल तेवढं असं मोलाचं योगदान श्रमदान करत असतात. या सर्वांच्या श्रमदानामुळे, एकीमुळे इथे हा कार्यक्रम करणं शक्य होतं. हजारो तालुक्यातील हजारो भाविक येऊन दत्त जयंतीचे दत्ताचे दर्शन घेतात. त्यांना महाप्रसादाचं नियोजन केलेलं असतं. तस तसेच या महाप्रसादासाठी अन्नदाते सुद्धा मिळतात. यावर्षी आमचे मारुती भोसलेने अन्न अन्नदाते म्हणून दिलेला आहे. तसेच आम्हाला पाण्याचा फिल्टर डॉक्टर डंबे डॉक्टर उल्हास डंबे यांनी आजच आम्हाला कर्मचाऱ्यांसाठी पाण्याच्या फिल्टरची सोय केलेली आहे. त्यांचे सुद्धा आम्ही मंडणगड आगारातर्फे आभार मानत आहोत. असेच सर्वांचे आम्हाला सहकार्य लाभू देत. एवढे.
आपल्या मंडणगड आगारामध्ये सर्वच कर्मचारी आणि अ, मंडणगड नगरीतील सर्व नागरिक आपल्या इथं दरवर्षीप्रमाणे अ, मंडणगड आगारामध्ये दत्त जयंतीचा उत्सव अगदी आनंदाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे यावर्षीही तो आ- आज अ, दत्त जयंतीचा कार्यक्रम आनंदात एकदम साजरा होत आहे आणि आलेले सर्व भक्त भक्त या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत आहेत आणि अ, सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण बघायला मिळत आहे.